नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी आहे कोमल वासलवार. आजच्या या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. उद्या आहे तिलकुंद चतुर्थी, वरद गणेश चतुर्थी, गणेश जयंती, गणपती बाप्पाचा वाढदिवस. हिंदू धर्मामध्ये आपल्या सर्वप्रथम येतो ते गणेश जयंती. आपल्या हिंदू धर्मामध्ये गणपती बाप्पाला सर्वप्रथम स्थान आहे. गणपती बाप्पा आपले सा सगळ्यांचे लाडके बाप्पा आहेत. कोणत्याही शुभकार्याची सुरुवात ही गणेश पूजनाने होत असते. येत्या एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी गणेश जयंती साजरी केली जाणार आहे. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी गणपतीचा जन्म झाला होता. माघ महिन्याच्या शुक्ल पक्षात येणाऱ्या विनायक चतुर्थीला तिलकुंद चतुर्थी असे संबोधले जाते. धार्मिक ग्रंथानुसार गणेश जयंतीचे व्रत व्रतकथेचे श्रवण केल्याने या उपवासाचं, या जयंतीचं फळ आपल्याला पूर्ण नक्की मिळतो. गणेश जयंती हा दिवस माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला येतो. या दिवशी बुद्धी बुद्धीचा स्वामी गणपतीचा जन्मोत्सव साजरा होतो. या दिवसाला तिलकुंद चतुर्थी असे आपण म्हणतो. माघ शुद्ध चतुर्थी या तिथीला गणेशाचे तत्व हे नेहमीच्या नेहमीच्या तुलनेपेक्षा सहस्त्रपटीने कार्य करत असते असे मानले जाते. भाद्रपद महिन्याच्या चतुर्थीप्रमाणेच माघ महिन्यातील चतुर्थीला पण तेवढेच महत्त्व आहे. या दिवशी गणपतीला तिळाचा लाडूंचा नैवेद्य दाखवला जातो. गणेश जयंतीची व्रतकथा नक्की ऐका. एके दिवशी माता पार्वती स्नान करण्यासाठी जात जात होत्या. तेव्हा त्यांनी महादेवाचा महादेवाचा सेवक नंदीला सांगितले की माझ्या परवानगीशिवाय कोणालाही आत सोडू नकोस. पार्वतीच्या आदेशानुसार नंदी खोलीबाहेर पहारा देत बसला. थोड्याच वेळानंतर महादेव तिथे आले आणि आत जाण्याचा प्रयत्न केला, परंतु नंदीने महादेवाला रोखलं. पार्वती मातेच्या आदेशानुसार तुम्हाला आत सोड सोडला सोडता येणार नाही असे नंदीने महादेवाला सांगितले, परंतु तो आदेश इतरांसाठी आहे असे सांगत महादेव हे पार्वती मातेच्या खोलीत शिरले. महादेव खोलीत आल्यानंतर माता पार्वतीने त्यांना विचारले, नंदीने तुम्हाला अडवलं नाही का? त्यावर महादेव म्हणाले, तो माझा एकनिष्ठ भक्त आहे, तो माझ्या आदेशाचे पालन करतो. हे ऐकून माता पार्वती विचारात पडल्या. माता पार्वतीने विचार केला की आपल्यालाही असा एक गण असावा, तो स्वतःच्या बुद्धीने विचार करून निर्णय घेईल, तसेच तो धाडसी आणि पराक्रमीही असेल. गण बनवण्यासाठी माता पार्वतीने अंगावर लावलेले उटणे आणि हळदीच्या मळापासून एक मूर्ती तयार केली. पार्वतीने दिव्य मंत्राने त्या मूर्तीत प्राण फुंकले आणि ती मूर्ती एक सुंदर बालकात रूपांतर झाली. पार्वती त्या बालकाला न्याहाळत राहिली आणि त्याला बालगणेश असे नाव दिले. बालगणेश तिला माता म्हणून बिलगला आणि आईच्या प्रेमाने पार्वतीच्या डोळ्यात आनंदाश्रू आले. बालगणेश आईच्या गुणाप्रमाणे तेजस्वी आणि बुद्धिमान होता.
तर ही कथा गण म्हणजे उद्या उद्याची एक फेब्रुवारीची जी कथा, जी जो गणपती बाप्पाचा वाढदिवस आहे तो असा निर्माण गणपती बाप्पा असं गणपती बाप्पाचा वाढदिवस आहे. गणेश जयंती म्हणजे गणपती बाप्पाचा वाढदिवस. माघ महिन्यातील गणेश जयंती कधी आहे हे आज आपण पूर्ण बघा एके दिवशी आणि पुढची ही कथा नक्की वाचा. एके दिवशी मा पार्वती माता स्नानासाठी जात असताना बालगणेश बालगणेशाला म्हणाली, आजपासून तू माझा पुत्र आहेस. हे गौरीपुत्र बालगणेश, तू माझा लाडका पुत्र आहेस. त्यामुळे मी जे मी जे सांगेल त्याचे पालन तुला करावं लागेल. बालगणेश बालगणेशाने आईचे शब्द ध्यानपूर्वक ऐकले. पार्वती म्हणाली, मी स्नानासाठी आत जात जात आहे. तू दरवाजावर उभा राहा, कोणालाही आत येऊ देऊ नकोस. बालगणेशाने वचन दिले आणि दरवाजावर पहारा देऊ लागला. काही वेळात महादेव तिथे आले. त्यांनी एक लहान बालकावर बालक दरवाजावर उभे दिसले. महादेव आत जाण्याचा प्रयत्न केले होते, पण बालगणेश त्यांना थांबवले आणि म्हणाले, तुम्ही कोण आहात? तुम्ही आत जाऊ शकत नाही. मी येथे द्वारपाल आहे. महादेव आश्चर्यचकित होऊन म्हणाले, अरे बालका, मी सर्व गणांचा स्वामी आहे. मी शिवशंकर आहे. तुमची पार्वती माता माझी पत्नी आहे. त्यामुळे मी आत जाऊन त्यांना भेटू शकेन. बालगणेश उत्तरला, माझ्या मातेने मला जे सांगितले ते मी पाळत आहे. मी तिच्या आदेशाचे पालन करतो. महादेव बालगणेशाला गणेशच्या वागण्यावर चकित हो होते, पण ते चिडले व त्यांनी पुन्हा सांगितले, मला आत जाऊ दे, तू मला अडवू शकत नाही. पण बालगणेश मागे हटायला तयार नव्हते. बालगणेशाचा हट्ट पाहून महादेवाला महादेवाला राग आला. त्यांचा राग अनावर झाला. त्यांनी तिसरा डोळा उघडला आणि महादेवाला संतप्त झाले. एक लहान बालक आपल्या पत्नीला भेटण्यापासून रोखत आहे हे त्यांना सहन नाही झाले. रागाच्या भरात महादेवांनी आपले त्रिशूल उगारले आणि बालगणेशाचं डोकं देहापासून उघडं केलं. बालगणेशाचं डोकं दूर फेकलं. माता पार्वती बाहेर आली आणि त्यांच्या गणे त्यांच्या त्यांनी बालगणेशाचा निर्जीव देह पाहून त्यांच्या त्यांच्या डो डोक्यावर पाहिला. शिवशंकर रागाने लाल झाले होते. पार्वतीला या घटनेची कल्पनाही नव्हती, पण ती शोकाकुल झाली. ती महादेवाशी बोलली, तुम्ही हे काय केले? बालगणेश माझा पुत्र होता. मी त्याला एका मूर्तीतून निर्माण केले होते. मला तो जिवंत पाहिजे. पार पार्वतीने रागाने आणि दुःखाने महादेवाला धमकी दिली की तुमच्याकडे काही तुमच्याकडे काही उपाय नसेल तर मी या सृष्टीला भस्म करून टाकीन. मला तो जिवंत पाहिजे. पार्वतीने रागाने आणि दुःखाने दुःखाने महादेवाला धमकी दिली, तुमच्याकडे काही उपाय जर नसेल तर मी या सृष्टीला भस्मसात करेन. पार्वतीचे हे शब्द महादेवाच्या अंतकर अंतकरणाला हलवले. महादेवाला आता काय करावे हे ठरवू शकत नव्हते. सर्व देवी देवता या गणांनाही या संकटावर काही उपाय दिसत नव्हता. तेव्हा महादेवानं सर्व गणांना आदेश दिला की पृथ्वी लोकावर सर्वप्रथम जो प्राणी दिसेल त्यांचे मस्तक घ्या. गणांनी ताबडतोब एक हत्ती पकडला आणि त्यांचे मस्तक महादेवाच्या स्वाधीन केले. महादेवाला जे मस्तक बालगणेशाच्या देहावर लावले, त्याने दिव्य मंत्र उच्चारले. अशा प्रकारे बालगणेश पुन्हा जिवंत झाला आणि त्याने आपल्या मातेस बिलगले. सर्वजण आनंदित झाले आणि बालगणेशाच्या नवीन रूपाला पाहून माता पार्वती पुन्हा आनंदाने गहिवरल्या. गणेश जयंतीच्या दिवशी सकाळी शुभ मुहूर्ताच्या गणेशजीने गणेशजीला तिळाने स्नान करावे घालावे आणि नंतर फूल, दुर्वा, धूप, दीप, नैवेद्य इत्यादीने पूजा करावी. या या दिवशी चंद्रदर्शन वर्ज्य आहे, कारण विनायक चतुर्थीला चंद्रदर्शन केल्याने कलंक लागतो. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर ही कथा कशी वाटली तर नक्की कमेंट करून सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.